गणरायाला दुर्वा इतक्या प्रिय का आहेत? गणांचा अधिपती, विघ्नहर्ता, मंगलमूर्ती श्री गणेश. प्रत्येक शुभकार्याच्या सुरुवातीला आपण त्याचं नाव घेतो, कारण तोच विघ्नांचा नाश करणारा आणि सुखाचा आरंभ करणारा देव. पण कधी विचार केला आहे का, गणरायाला दुर्वा इतक्या प्रिय का आहेत? पूर्वीच्या काळी अनलासूर नावाचा एक भयंकर राक्षस होता. त्याचं नावच सांगतं, अनल म्हणजे अग्नी. तो राक्षस जिथे जाई तिथे ज्वाळा पसरत. ऋषी, देवता सर्वजण त्याच्या तापाने त्रस्त झाले होते. तेव्हा सर्व देवता गणपतीकडे धाव घेतात, प्रभो, आम्हाला या ज्वालामुखी अनलासुरापासून वाचवा. गणरायाने हसत मान हलवली आणि म्हणाला, चिंता करू नका. गणरायाने आपल्या विशाल मुखाने त्या राक्षसाला गिळून टाकलं. क्षणात सगळं शांत झालं, पण आत मात्र प्रचंड जळजळ सुरू झाली. अग्निस्वरूप अनलासूर त्यांच्या पोटात होता आणि त्या तापाने गणराय व्याकुळ झाले. त्याचवेळी अठ्ठ्याऐंशी सहस्र मुनींनी आपली साधना संपवून प्रार्थना केली, हे गणेश, या उष्णतेचा शमव हो. तेव्हा त्यांनी हिरव्यागार, थंड आणि जीवनदायी दुर्वांच्या जुड्या गणरायाच्या मस्तकावर ठेवून त्याला शांती दिली. कश्यप ऋषींनी गणरायाला एकवीस दुर्वांच्या जुड्या अर्पण केल्या आणि आश्चर्यकारक रीतीने ती जळजळ कमी होऊ लागली. तेव्हाच गणराय म्हणाले, जो मला दुर्वा अर्पण करील त्याला हजारो यज्ञ, व्रते आणि तीर्थयात्रांचे पुण्य लाभेल. तेव्हापासून आजतागायत प्रत्येक भक्त गणरायाला दुर्वा अर्पण करतो. दुर्वा म्हणजे शांती, सौम्यता आणि पवित्रतेचं प्रतीक. ती हिरवीगार आहे म्हणजे जीवनाची ऊर्जा. ती थंड आहे म्हणजे मनाला शांत करणारी. ती औषधी आहे म्हणजे दुःख आणि जळजळ शमवणारी. ही कथा आपल्याला शिकवते की दुर्वेसारखं थंड, शांत आणि औषधी मन ठेवा, जे स्वतःलाही शांती देतं आणि इतरांनाही आनंद.